लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
संगमनेर तालुक्यातील साकूर येथील वाघचौरे दाम्पत्यानं खाजगी सावकाराकडून घेतलेली रक्कम परत करूनही पैशासाठी त्रास देणाऱ्या सावकाराच्या जाचाला कंटाळून आत्महत्येची परवानगी मागणाऱ्या दाम्पत्याच्या तक्रारीची दखल घेत सहकार खात्यानं दिलेल्या फिर्यादीवरून सावकाराविरोधात पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. विलास दौलत वाघचौरे, संगीता विलास वाघचौरे, राहणार साकूर यांनी सचिन बनसी डोंगरे, बनसी पंढरीनाथ डोंगरे आणि राहुल किसन डोंगरे या खाजगी सावकारांकडून एका वर्षापूर्वी व्याजानं दहा लाखांची रक्कम घेतली. सावकाराची रक्कम व्याजासह वेळोवेळी चेकद्वारे, फोनपे, रोखीनं तेवीस लाखांपेक्षा अधिक अदा केली. मात्र तरीही पैशांसाठी त्रास देणाऱ्या सावकाराच्या विरोधात कारवाई करण्याच्या मागणीसाठी वाघचौरे दाम्पत्यानं उपनिबंधक संगमनेर यांच्याकडे तक्रार केली. याची दखल घेत उपनिबंधक कार्यालयातील पथकानं या तक्रारीची शहानिशा करण्यासाठी सावकाराच्या साकूर येथील निवासस्थानी छापा टाकून काही कागदपत्र जप्त केली. त्यानंतरही सावकारानं वाघचौरे दाम्पत्याला त्रास सुरूच ठेवला. त्यामुळं वाघचौरे दाम्पत्यानं इच्छामरणाची मागणी जिल्हा उपनिबंधक यांच्याकडे केली. वारंवार तक्रारी करूनही सावकाराविरोधात काहीच कारवाई होत नसल्यामुळं अखेर नाशिक या ठिकाणी सहकार आयुक्तांकडे वाघचौरे यांनी दाद मागितली. मोठ्या प्रमाणात आर्थिक पिळवणूक झाल्याचं सहकार विभागाच्या तपासामध्ये निष्पन्न झालं. संपूर्ण घटनाक्रम पाहता तक्रारीमध्ये केलेल्या आरोपात तथ्य आढळल्यामुळं सहकार खात्यातील उपनिबंधक कार्यालयातील कर्मचारी राजेंद्र सहादू वाघचौरे यांच्या तक्रारीवरून घारगाव पोलिसांमध्ये सचिन बनसी डोंगरे, बनसी पंढरीनाथ डोंगरे आणि राहुल किसन डोंगरे या तीन सावकारांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा.
Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.